मला पण गेल्या पस्तीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये अनेकदा आरोप झाले आरोप सिद्ध तर झालेच नाही पण माझी बदनामी प्रचंड झाली त्याच्यामध्ये कुणी फोन केलाय का कुणी दबाव आणलाय का अशा पद्धतीनं ते सगळं तपास करायला सांगितलेलं आहे कागदच होण्याचं कारण ज्याच्यात एक रुपया पण दिला गेलेला नाही एक रुपया पण दिला गेलेला नाही खर तर त्याच खरेदीतच व्हायला नको ती कागदपत्र ज्यावेळेस बघितली ना त्यावेळेस रजिस्ट्रारनी त्याचं खरेदी करतच मोनवीच कशी केली तेच कळत नाही अशा बऱ्याच गोष्टी आहेत परंतु मुख्यमंत्र्यांना माझ्या कानावर ही गोष्ट आली त्यावेळेस मी लगेच सांगितलं की कुणी जरी असलं तर त्याच योग्य पद्धतीनं चौकशी झाली पाहिजे कारण मला पण गेल्या पस्तीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये अनेकदा आरोप झाले आरोप सिद्ध तर झालेच नाही पण माझी बदनामी प्रचंड झाली म्हणजे काही काही आरोपाच्या बद्दल तर निवडणुका जवळ आल्या की ते सुरूच व्हायचं निवडणुका संपल्या की पुन्हा ते थंड व्हायचं असं ते सगळे प्रकार तुम्हाला पण माहिती आहे आता यामध्ये म्हटलं जी नीट चौकशी म्हणजे जे काही चौकशी नियमाने नी करायची असते त्या डिपार्टमेंट दि, करा ती त्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी निर्णय घ्यावा मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला एफ आय आर पण दाखल केला आ, दोन एफ आय आर वेगवेगळ्या ठिकाणी वेग दाखल झाली त्याच्यामध्ये एक राज्य सरकारचा तहसीलदार आहे त्यांनी पण काही चुका केलेल्या आपल्या अंडी उगवण केंद्र आहे ना तिथलं पण बोपडीचं काही असं चुकीचं केलेलं आहे आणि त्याच्यातून एफ आय आर दाखल करून तिघांच्या तिघांची नावं पण त्याच्यामध्ये सांगितली गेलेली काल काहीतरी तिथं छापा पण पडलेला होता रेड पडलेली होती त्या नोंदणी कार्यालयाच्या तिथं बावधन बावधन तर ते त्यांच्या पद्धतीनं कामाला लागले आणि मला वाटतं ऍडिशनल चीफ सेक्रेटरी रेव्हेन्यू आपले पुणे विभागीय आयुक्त पुणे विभागीय आयुक्त महसूल आयुक्त जिल्हाधिकारी नंतर जमावबंदी आयुक्त असे अजिया ते असे वेगवेगळे लोकांची कमिटी केलेली आहे आणि त्यांना एक महिन्याची काहीतरी मुदत दिलेली आहे आणि काय काय त्यांनी तपासायचं हेही सांगितलेलं आहे कारण पुन्हा अशा प्रकारचे व्यवहार होऊन त्याच्यामध्ये शासनाचं पण नुकसान होता कामा नये किंवा जे व्यवहार करताच येत नाही त्याची नोंदणीच होऊ शकत नाही कागदपत्रावरून ते पण करण्याच्या बद्दलच धारस काहींनी दाखवलेलं आहे ते कशामुळे दाखवलं त्याच्यामध्ये कुणी फोन केलाय का कुणी दबाव आणलाय का अशा पद्धतीनं ते सगळं तपास करायला सांगितलेलं आहे आणि त्या बद्दलचा आदेश पण काढला म्हणजे शास्त्राचा जो आदेश निघतो ते एक जाती, दोने जी से जाती जाती, ते एक एक कॉपी एक मुख्यमंत्री जाते दोन्ही डी सी एम ला जाते असे रेव्हेन्यू मिनिस्टर जाते त्याची कॉपी पण मला मिळाली त्याच्यामुळे त्यांनी त्यांचं काम सुरू केले आता आपल्याला त्याची चौकशी झाल्यावर हा एक विषय अरे होय ना बाबा पहिल्यांदा जो कागदच होण्याचं कारण आहे ज्याच्यात एक रुपया पण दिला गेलेला नाही एक रुपया पण दिला गेलेला नाही आणि तो कागद होऊ शकत नाही अशा या सगळ्या गोष्टी आहेत तरी तो कागद केला गेलाय आणि तो आता केला गेलाय तर तो ग्राह्य धरला तर तो, तो रद्द करण्यात आलाय अशा त्या सगळ्या कॉम्प्लिकेटेड झालेले आता हे झाल्यानंतर कुठल्या विभागाने काय कळवायचं ते कळवलेलं आहे आता त्याच्या संदर्भामध्ये हा पण एक चौकशीचा भाग आहे कदाचित तहसीलदार पुणे शहर पण सूर्यकांत एवले यांचे कामकाजाच्या अनियमित खडक पोलीस स्टेशन येथे दाखल एफ आय आर मध्ये नवोद बोपोडी येथील अॅग्रिकल्चर डेअरी जमिनीच्या बाबत हा तिथं आमच्यातलं तर कुणाचा संबंध नव्हता परंतु काही मीडिया चॅनल्सनी त्याच्यामध्ये आमच्याही कुटुंबाचा तिथे उल्लेख केला चुकीची बातमी ती चालवली माझी एवढीच आहे परंतु त्यांनी इकडच्या दाखला दिला तसं बघितलं तर त्या व्यवहाराशी त्यांचा दुरान्वय देखील गाडीचा नकाचा पण संबंध नाहीये माझी एवढीच विनंती आहे जे खरं असेल ते दाखवा परंतु जे खरं नसेल त्याच्यात बदनामी करू नका या सरकारी जमिनीवरती इतर हक्कांमध्ये नाव चढवायचे आणि मग त्याचे पॉवर ऑफ अटर्नी करून घ्यायचे असं खरेदी करायच्या अशा बऱ्याच तक्रारी ज्या आहेत तर त्या येत आहेत या तेजवादींचे जे नाव आहे यामध्ये आम्हाला अशी माहिती मिळाली की हे प्रकरण त्यांनी दोन हजार पाच का सहालाच पॉवर ऑफ अटर्नी घेतली म्हणजे एकोणीस वर्ष एकोणीस वर्ष एकोणीस वर्षापूर्वी का पाच पाच आर म्हणजे करोडला घेतली अशा या सगळ्या गोष्टी आहेत पण आता चौकशी केल्यानंतर त्याच्यातली काय वस्तू कारण जे चौकशीमध्ये अधिकारी नेमले ते अतिशय स्वच्छ प्रतिमेचे आणि प्रशासनामध्ये चांगली इमेज असणारी आहे त्याच्यामुळे त्याबद्दल आता आपल्याला महिनाभर थोडस सरक... हा त्या ऐकाय ना त्या मला आता माझी ती नोट नाही तर मी तुम्हाला दाखवलं असतं राज्य सरकारनी पण त्यांनी काय काय चौकशी करायची करावी अशा प्रकारच्या ह्याची पुनर्वृत्ती परत होऊ नये म्हणून कुठल्या कुठल्या डिपार्टमेंटनी जी काळजी घ्यायची त्याच्याही बद्दल त्यांनी चौकशी करून आवाज द्यायला सांगितलं